श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे nirjala ekadashi आणि आज आपल्याला आपल्या घरामध्ये एका मंत्राचं पठण करायचं आहे. घरामध्ये ज्या वेळेस काही दोष तयार होत असतात, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, हे जे दोष असतात ते दोष दूर करण्यासाठी घरामध्ये काही सेवा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. आणि भगवान विष्णूंची सेवा करणं, त्यांच्या मंत्रांचं, त्यांच्या स्तोत्रांचं पठण करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. कारण का, भगवान विष्णू या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक सर्वच भगवान विष्णू आहेत. आणि माता लक्ष्मी त्याच घरामध्ये निवास करते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे एकादशी हे जे व्रत आहे तर ते भगवान विष्णूंना समर्पित असतं. तर भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी आपल्याला एकादशीच्या दिवशी ह्या एका मंत्राचं पठण करायचं आहे. हा मंत्र कोणता आहे, कशा पद्धतीने म्हणायचा, हा मंत्र कशासाठी म्हणायचा याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आणि आज एकादशीला जे काही उपाय करायचे आहेत तर त्या सर्व उपाय मी चॅनलवरती टाकलेले आहेत, आवर्जून जाऊन ते व्हिडिओ चेक करा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला आज संध्याकाळी काय करायचं आहे बघा, हा मंत्र कधी म्हणायचा तर ज्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये दिवाबत्ती करत असतो तर त्या वेळेमध्ये तुम्हाला हा मंत्र आपल्या घरामध्ये म्हणायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या घराची छान स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर घरामध्ये तुम्हाला धूपदीप अगरबत्ती करायची आहे. तुळशीजवळ एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. घराच्या बाहेर म्हणजे आपला जो उंबरठा असतो उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा एक छान दिवा लावायचा आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला घंटेचा नाद करायचा आहे आणि भगवान विष्णूंची आरती करायची आहे. हे सर्व झालं की त्यानंतर घरामध्ये आज तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर श्रवणसुद्धा करू शकता. त्यानंतर विष्णू सहस्रनामावलीचं, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण तुम्हाला करायचं आहे. ह्या सर्व सेवा तुम्हाला पठण करणं शक्य नाही तर या सर्व सेवांचं तुम्ही श्रवण पण करू शकता. आता आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात, आपण जे काही काही आपण मागच्या जन्मी म्हणा काही वाईट कर्म आपल्याकडनं झालेलं आहे आणि त्याचं जे काही कर्म आहे तर ते आत्ता आपल्याला भोगावे लागत आहेत. म्हणजेच वाईट कर्म, पाप, काही चुका आपल्याकडनं झालेल्या आहेत, आपल्या मनामध्ये काही इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीमध्ये घरामध्ये काही दोष तयार झालेले आहेत. शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, दारिद्र्य हे जे दोष घरामध्ये तयार झालेले आहेत तर हे दोष दूर करण्यासाठीच तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. आता सर्व दिवे वगैरे लावून झाले की त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघर जे आहे तर त्या देवघरासमोर आसन टाकायचं आहे. आणि आसन टाकल्यानंतर आता हा जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता ह्या मंत्राचं तुम्हाला किती वेळेस पठण करायचं तर बघा, एक माळ तुम्हाला या मंत्राची करायची आहे, म्हणजेच किती तर 108 वेळेस तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि आता आजपासनं हा मंत्र तुम्ही म्हणायला चालू केला की त्यानंतर सलग 21 दिवस तुम्हाला रोज एक माळ या मंत्राची करायची आहे. तर मंत्र अगदी व्यवस्थितपणे तुम्ही ऐका. आता मी इथे तुम्हाला पुढे हा मंत्र लिहूनच दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला मंत्र म्हणताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही बघून सलग 21 दिवस तुम्ही हा मंत्र म्हणा आणि त्यानंतर तुम्ही बघा की घरामध्ये जे काही दोष तयार झालेले होते ते दूर होऊन इच्छापूर्ती होऊन घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व दूर झालेल्या असतील. तर मंत्र अशा पद्धतीने आहे बघा. अखंड विष्णू कार्यम व्यासम then चराचरम तत्पदनं दर्शितम एनम तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः. नारायण नारायण नारायण. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला 108 वेळेस म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थितपणे म्हणायचा. मंत्र परत एकदा म्हणून दाखवते. अखंड विष्णू कार्यम व्यासंदेन चराचरम तत्पदम दर्शितम येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः. नारायण नारायण नारायण. हा मंत्र तुम्हाला तुमच्या घरामध्ये सलग आजपासून 21 दिवस म्हणायचा आहे. कारण आजची जी एकादशी आहे तर ती खूप मोठी एकादशी आहे. ह्या एकादशीला तुम्ही जी काही सेवा कराल तर ती अखंड अक्षद होऊन जाते. त्यामुळे तुम्ही ह्या मंत्राचा आजपासून सलग 21 दिवस पठण करा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.